भांडीवाले. आणि आता आपण चिवडा बनवून घेऊ. चिवड्याला पहिले तर मस्तपैकी भाजून घेतलं.
आज आमची मम्मी
<laughs> कांदे पोहे, सॉरी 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 कांदे पोहे नाही.
गोल गोल
गाईज, आमच्या विराजने नवीन खरेदी केलेली आहे, बघू शकता.
पाणी दिले काय केलं?
दिवाळी का फटाका फोड. सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि किती दिवसातून ब्लॉग अपलोड करताय आणि मी ब्लॉग पण जाम बनवलं, पण ते पोस्ट काय करायला भेटत ना, टाईम भेटत ना मला, जास्त बिझी आहे मी आता. आणि आता दिवाळी चालू झाले तर आम्ही घेतले आता जेवण वगैरे झालं आमचं. आणि आता दिवाळी चालू झाले तर आम्ही घेतले आता नाश्ता बनवला चिवडा फराळ दिवाळीचा, चकली रेडीमेड आणणार आहेत आणि शंकरपाळ्या
चिवडा बनव. शंकरपाळी.
शंकरपाळ्या आणि चिवडा आम्ही घरात बनवणार आहे. अजून काय लाडू बनवायचे का ते लाडू नानकट म्हणून झाला तर बनवू, कारण की आम्ही गेल्या वर्षी नानकेट बनवलेलं, ना नानकेट असं व्हायचं ते असं झालं, ते सगळं चपटा चूर झालं त्याचा. बनवायचे आहेत ना?
मग हे काय बनवले आपण रव्याचं.
हा मग हे बघ बनवायचे आहेत, बनवायचे. मी ते ना सांगत रव्याचं डायरेक्ट ते बनवताना बघ ते मी मग असं रील्स बघलेलं मस्त वाटलेलं ते शॉर्टकट होतं.
मग
मम्मी काय केलं तर माहिती तिने योच फक्त डायरेक्ट तुपान टाकलेला, बनवायचा राहिला तर बनवू आपण.
माहिती
आणि आता मम्मीने घेतले, आम्ही जेवण वगैरे झाला आमचा. आणि आता घेतला इथं सगळा चिवडा वगैरे बनवायची प्रोसेस. आणि मी शॉर्ट्ससाठी थोडं थोडं म्हणजे असं सामान टाकले, पण आम्ही दीड किलोचा चिवडा बनवणार आहेत. आणि पव पहिले सगळ्यांना पहिले भाजून घ्यायचं, रास गरम. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्लॉग कधी जाईल I don't know. बघू शकता किती चिवडा बनवले. आणि यो फक्त शॉर्ट्ससाठी छोटा छोटा असं मेन्यू ठेवला, बाकी एवढा एवढा सगळा आहे. आणि आता आपण चिवडा बनवून घेऊ. चिवड्याला पहिले तर मस्तपैकी भाजून घेतलं आणि मस्त भाजून आहे की एकदम कुरकुरीत होता ते.
मिक्सर लावतो.
थांबा, अजून तो भिजून घ्यायचा.
हे असं चालून घेतलं ना का मस्त होता. आणि मग की बाबा हे बघ कसला आवाज येतो, एकदम क्रंची क्रंची झालं.
हे बघा हे वर.
नगेट बनवून खायचं याचा. अरे बाई,
आता बंद अजून.
अरे बाई.
आता इथे हे सगळं मिश्रण तेलान फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे सगळं. आणि इकडं मस्तपैकी आम्ही पव पण भाजून घेतला. बघ तुला बोललो ना
पाणी दिले काय केलं?
दिवाळी का फटाका. पप्पाला काय आहे पप्पा?
पांडव
ए बाई आधीच चार रतलाम आता फटाका नाही का सारं मस्त वास येते ना.
बस.
भांडीवाले
जाऊ दे, एकदाच होतील सगळं. आम्ही सगळं सांगितलं, एकदाच टाकलं. खोबरं एवढंच नाही, तुझं कसं घेतलं वाटेल. आता डाळ सगळी एकदम नको.
त्या टाकलं.
टाकू त्यांनी सगळे.
टाक टाक.
इकडे आता डाल वगैरे पण करून घेतले. आमची मग अशी डाल करपली म्हणून मी काय व्हिडिओज ना काढली, घाई झाली आमची. रेसिपी बनवायला घेतलं ना काही का रास पसारा होता ना मम्मी, लय पसारा होता.
हम्म.
मज्जा पण येते रेसिपी बनवायला, पण तेवढाच काटायला बी त्यांना साफ करायला.
अजून जाम आहे.
तेच सांगता अजून रास आहे काय बी
उद्याचा या नाही ना शंकरपाळ्या सकाळची करू.
नाही. टाकू डायरेक्ट.
ते पाखरं होती ना इथे. फोडून काढले का ना?
थांब थांब थांब, ते व्हिडिओला ठेव.
हे झालं पाखरं.
एकदम रिक्सी काम. बस बस बस, जास्त ना आता फोडणीला.
आज आमची मम्मी
कांदे पोहे, सॉरी सॉरी सॉरी, कांदे पोहे नाही, चिवडा बनवते.
गोल गोल बाहेर झाला
झाला मगाशी बोललो आम्ही, मोठी टोपणा करली यावेळेस.
गोल. त्या टँकर कोणती टँकर झाडा नको.
मस्त झालंय रे. अजून पिवला पाहिजे होता का? नाही, दोन्ही मिक्स झाले होईल ना बरोबर.
ते काय आलं त्या नको ना पकडा तुला माझं
हा, मग दोन्ही मिक्स झाल्यावर मी बोललो होईल.
तो होईल त्या तसा नसतं अगोदर होतो होतो बोललो तू नको आणलं.
हा. आंटी, कैसा प्लेट है चिवड़ा? दस रुपए है भाई.
हॅलो.
अबे जल्दी करो, कल सुबह पनवेल जाना है. शवना टाकली आम्ही, शव विसरलं. बघला, असं असतं, एक एक गोष्ट विसरून जातो आम्ही, कारण की आमची बीप बीप झाले. सो हॅलो गाईज, तर आता काल का चिवडा वगैरे बनवला त्याच्यानंच ब्लॉग टाकेन. आणि आता घेतले मी सगळा मी सगळं धनतेरसची पूजा करायला, तर मस्त वगैरे पूजा वगैरे करून घेऊ. आणि मस्त पूजा वगैरे पण झालेली आहे आमची, बघू शकता. गाईज, आमच्या विराजने नवीन खरेदी केलेली आहे, बघू शकता. आणि इथं आमची पूजा पण झालेली आहे सगळी. सो हे गाईज, तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि घेतो आम्ही आता शंकरपाळ्या बनवायला. याच्यानं आपण आता साखर आणि तूप टाकून घेतलंय डालडा. काय काय शंकरपाळी पाहिजे?
हो का बाहेर?
हा, आत्ता मी घेतले शंकरपाळ्या लाटाला आणि आता शंकरपाळ्या करून घेतो आम्ही. मोबाईलला चार्जिंग काहीच नाही आहे, जेवढं होईल तेवढं दाखवता. तर पीठ कालवलेलं आहे, आता लाटून घेते. मी डायरेक्ट किचनमध्ये बसते.
कुठे जाताना मुलं घेऊ.
मर्डर कर. आता मस्तपैकी लाटून वगैरे घेतो.
आला.
Bye bye.
So hello guys, आमचा का फराळ अजून होत नाही.
काय
तीन दिवस झाले आम्ही फराळ करतो आणि लाडू पण मगाशी करायला घेतलेलं, पण ब्लॉग काय बनवलाच नव्हता, आठवणच नव्हती, कारण की एवढं टाइमपास चालले ना, लय टाइमपास चालले, कंटाळा आला आम्हाला खरंच.
करतो. कंटाळा आला.
तर आता आमचा जरासं पीठ राहिलेला होता ना, म्हणून आम्ही त्याचा आता ते शंकरपाळ्या टाईप काहीतरी करू ना मम्मी. कंटाळा एवढा आले ना की जेवढं करू तेवढं कमी कमी जास्त जास्त होत जातात, म्हणून आता शॉर्टकटमध्ये करतो. आणि लाडू झालेले आहेत, बघू शकता. आता हे करतो. आवरे मोठे वहिनी चपाती बनवले.
कापसल झालं मला.
काय?
झालं का?
आणि इकडे बघा असं बनवलेलं मस्त झालं पण ना लाडू.
आम्ही काढतो.
तर मस्त मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही घेतलेलं आता अनारस करायला. आणि अनारस मग बऱ्यापैकी झालं. ट्राय तर फर्स्ट टाइम केलं, गेल्या वेळेस केलं, हा गेल्या वेळेस पण केलं. बघू शकता इकडं एवढं.